भव्य उद्घाटन सोहळा यशवंत नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, मुक्काम पोस्ट पिंपळवंडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मुख्य कार्यालय इमारत उद्घाटन, यशवंत गौरव पुरस्कार प्रदान सोहळा व भव्य शेतकरी मेळावा गुरुवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता. शुभ हस्ते नामदार माननीय Ajitdada pawar, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. नामदार माननीय दिलीपराव वळसे पाटील, सहकार मंत्री, महाराष्ट्र राज्य. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय अतुल शेठ बेनके, आमदार, शिवजन्मभूमी जुन्नर तालुका. प्रमुख उपस्थिती माननीय डॉक्टर अमोलजी कोल्हे, खासदार, शिरूर लोकसभा. माननीय शिवाजीराव आढळराव पाटील, माजी खासदार, शिरूर लोकसभा. माननीय काकासाहेब कोयटे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशन. माननीय अनिलजी कवडे, सहकार आयुक्त, महाराष्ट्र राज्य. माननीय शरददादा सोनवणे, माजी आमदार, शिवजन्मभूमी जुन्नर तालुका. माननीय प्रकाश जगताप, जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था, पुणे ग्रामीण. यशवंत गौरव पुरस्काराचे मानकरी सन दोन हजार वीस एकवीसचा यशवंत जीवन गौरव पुरस्कार हरिभक्त परायण तुळशीराम महाराज सरकटे आध्यात्मिक. सन दोन हजार एकवीस बावीसचा पुरस्कार माननीय शिवाजी सखाराम चाळक, कवी. सन दोन हजार बावीस तेवीस माननीय द स काकडे, लेखक व कादंबरीकार. सन दोन हजार तेवीस चोवीस माननीय बबनराव वामनराव हाडवळे, सामाजिक कार्यकर्ते. तरी या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. निमंत्रक माननीय महादेव भाऊसाहेब वाघ, अध्यक्ष, यशवंत पतसंस्था पिंपळवंडी, अध्यक्ष, जुन्नर तालुका पतसंस्था फेडरेशन. स्थळ पिंपळवंडी, श्री मळगंगा माता मैदान, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.